हाय गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आहे रक्षाबंधन. सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नारळी पौर्णिमेच्या पण हार्दिक शुभेच्छा. सो आज आता मी रेडी झाले, सर्व कामं वगैरे आवरून झालेत आणि आता चालले राखी बांधायला. आज पहिल्यांदाच लवकर राखी बांधणार आहे, नाहीतर रोज संध्याकाळीच बांधते राखी. तर आज दुपारीच चालले लवकर. आणि आज आमच्या इथं लाईट गेली गाईज बघा. आणि लाईट गेली तर गरमी पण खूप होते, तर गरमीतच तयारी केली मी आज. <laughs> घाम फुटलाय. सो चला आता मी चालले घरी राखी बांधायला. सो चिऊ पण चालले माझ्यासोबत ना. चिऊ चिऊ चला मामांच्या घरी. धावा धावा पोचलो पण काय बाबू, दोन मिनिटात घरी, दोन मिनिटात घरी ना बाबू. दोन मिनिटं पण नाही ना बाबू, एक मिनिटातच ना मामांच्या घरी. <laughs> चला. आणि गाईज बघा, भक्ती आमची इथं आली आली आणि लगेच पडली ना. काय भक्ती, काय भक्ती? हा मामाची वाटी दुकानात चालली होती, ती रस्त्यातच पडली. दुखतंय दुखतंय. आली दोन्ही ढोपं पडून ना. हा शानी चुप. आणि गाईज पेशंटला बघायला किती जण आले बघ, मामा मावशा. हा आ आ तो चाले करतोय ना, त्याला बाबाला मारा सांगतोय. चाले करतोय, नाव सांगा त्याला बाबांना. हा का गप आता गप, बरं झाला बाबू ना. गाईज आम आज आमच्या चिऊचा कोली लुक करायचा होता संध्याकाळी. हा करायचा करायचा. हा पट्टी बांधायला लागेल आता पायाला ना. मग काय काय आणला? भजी आणले काय? गरमा गरम भजी घेऊन आले काय? या गाईज भजी खायला. हा भजी का पेशंटला भजी आणले. बघती का भजी? हम्म भक्ती दीदी पडली. हम्म आणि गाईज राखी आणलेत बघा मी कसले चिवनी चॉईस केले आणि मी हे चिऊच्या भावांसाठी आहेत आणि हे माझ्या भावांसाठी आहेत आणि ही गणपती बाप्पासाठी. सो चला राखी बांधून घेऊयात. चिऊने चिऊचे चॉईस केले, तिला गणपती बाप्पाची पाहिजे होती म्हणून तिने गणपती बाप्पाची घेतली ना. सो गाईज चला ताट रेडी झालेलं आहे इकडून. आणि गाईज भाऊस पण आलेले आहे, चला राखी बांधूया.
मोठा लागला.
साखर भरव, तांदूळ टाक. जास्त नको खाऊ. दुसरे माणसं माग आहेत.
झाला गाईस, आशीर्वाद, लवकर बायको येऊ दे. सो गाईस, झाले राखी बांधून, आता मी चालले घरी. चला, <laughs> इथून तिथं इथून तिथं परत यायचंय नंतर. अर्धे जा- एकच भावसाला राखी बांधून झाले गाईस, दोन भावसांना बांधायची बाकी आहे अजून. सो नंतर आणि प्रेमकडे जाऊ आम्ही संध्याकाळी. आणि गाईस, आता मिळाले आमच्या आप्पांच्या इथं चैतूच्या राखी बांधायला. कुठे? अरे, आणि भाऊस इकडं पाटावर येऊन बसलाय पहिले. हं? चलो.
हम्म. फोडलेले आहे.
नाही.
मग अजून एक बांध. असा बांध.
सोडित नाही ना तो लवकर म्हणून.
बांध ना.
बास ना, नाही सुटणार.
नंतर तू पेटेल नाही.
ध्रुवी, इकडे.
तुला येतंय का राजाबाई?
हा, येते येते. पुढच्या वर्षी लग्न होऊ दे बाबा, यंदाला होऊ दे, म्हणजे पुढच्या वर्षी वहिनी येईल. हो. नाही का? आणि गाईज, आता मी चालले घरी. घरी आले, दीदी राखी बांधायला सुचाला. आणि गाईज, आज आहे सोमवार उपवास, दीदीला पण उपवास आहे, दीदी वगैरे जेवणार नाही. तर आज बनवला नाश्ता खिचडी, साबुदाणा खिचडी. आणि इथं होते गाईज चहा, या चहा घ्यायला.
का दीदीच्या वाटी आले टिशू. हा मामीच्या वाटी आले ना टिशू.
हो हो.
नाकाशी खाते
काय करते, काय बरत बनवते तू? मामीने केलं नाही आणले ना नवीन?
नवीन केलं दाखव.
काय बनवते?
मी खिचडी खाते सांग.
खिचडी घेते बघ बघ.
खिचडी बनवते तू?
खाते.
बघू कशी. हा खाते का?
खाते म्हणा.
बघू बघू कशी. बापरे. हा मोठी होईल का तू बाबा?
मोठी झाली ना ती.
बघू दे कशी खाऊन दाखव कशी खाते टिशू. आवडली का टिशूला?
छान बघ अशी.
छान आहे का? हो बापरे. पी हरकत तोंड करते. हा हा ओके ओके. तू का आता.
का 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 बाबू?
ए इकडे बघ दिद्या. आणि काही दिद्या आमची झाले रेडी. कोलीन बाई
म्हणे
इकडे बोले, इकडे बोले.
बनव तिथं तलेगावला.
हा
बाबा बघितले का?
चालले चालले काय म्हणते अशीच नुसती ना
चल
चालली.
तुला
काय लाव टिक्का लावला.
लावला बघ, टाक डोक्यावर टाक बाय. हम्म. इकडे बघ, मागं काय होते, सरळ राहा बा.
ताट रे, ताट रे, काढून ये ताट रे.
हम्म. ओवल आता.
ही जीभ दाखवते त्याला. नाटक करते. काय बाबू? हा काय देऊ चल. हा
हे काय असं कर रे.
पावडा बिवडा घे जाय. पाय पड. हम्म. चला आता झाला. बाबा बाबा पावसाळ्या खिच्यात आत जातय.
निघतायत का नाही? अरे काय निघतय? आगो बाई बाबू किती टावले.
पाचशे पाचशे रुपये बाय आहे तिला.
हम्म.
दादू पाचशे रुपये देणार आहे.
दादू मला,
मिठ्या मारा, मिठ्या मारा.
हा दादू मला पाचशे रुपये देणार आहे.
अय दादू मला पाचशे रुपये बोलतोय.
ए हा अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
हा बापरे. पप्पी घ्या पप्पी.
हा आता पाया पड परत.
हा
हा हाय असा आशीर्वाद दे.
ए बप्पी.
हा
हा
झाला.
हिरो आरती कर दादाला. दादू बघ इकडं. टिक्का लाव दादूला.
डबल रक्षाबंधन.
दोन्ही बाबा दादूच्या नाका नाका कशी कशी बघू इकडे इकडे बघू. काय डोरेमॉन दिसतंय का दादू? बघ बघ कशी टिक्का लाव.
नाकावरचा ए दीदी, नाकावरचा पुस रुमाल.
हा नोन नोन लावले, बाद झाला. चल नोन नोन बास.
हा तांदूळ टाक.
दादूला खाऊ दे मिठाई. ते बघ खाली आहे बघ.
खाली आहे बघ.
हा
अरे धर.
दे ना, खा ना बाबा.
अरे त्या कुशलला मी बोलत होते, एक खा.
झाला का तुला? तू खा ना, तुला नको का?
तू पण खा ना.
दुसरा.
हा जा खा आता.
ओके ओके बाय.
इकडे आहे तिशा फोनवरच.
दादू बाई इकडं.
तो तुझा या मस्त हायवेचा वरचा तो तो असतो ना, तो आला.
हा लाव गणेशा.
गाठ मारायला जा श्री.
हम्म लावल तर लाव.
थांब थांब.
हा जा तिथे. हा ठेव कुठे असेल
हम्म
तेरे मम्मी का होगा.
पैसे
तेरे मम्मी ने बाबा.
हे कर हा, हे बघ
बाय. बापरे
नीट आहे.
दाखव जरा, दाखव वॉच दाखव, लाईट लावून दाखव कसं वाजते.
हा ते बघ. हा
बापरे छान आहे ग.
पाठवू का ऑफिसला?
मिठाई मार.
नीट नीट राहा ना उभी.
हा हा अजून एकदा.
हा
पाया पड, पाया पड.
आशीर्वाद दे कोली मावशे.
हा
कोणी
जाईल वाटतं बे.
नाही झालं, नाही झालं.
नाही जात.
हे हम डमरू असते डमरू.
हम्म कोणाला नाही दादूच.
कोणाला?
झाली का?
हम्म
इकडं पण रक्षाबंधन केली म्हणा अभिला परत. अभिराज बसला तर परत.
आबी.
एक तुला एक मला.
मामाला आणला अंडा आला. उपास आहे आज मामाचा सोमवार. बापरे मामीला पण आणला का? Thank you. छान आहे हा दर.
आला का?
हा आला.
अरे अभिराज हा.
अरे स्माईल ये. हे दिशा आईने पैसे दिले. बापरे. आणि मामीने काय आणले? तुझ्या मामीने हा खिलोने घेऊन आली ना. हम्म.
जा ना असं.
<laughs> ए टी टिशूत पिशवी घेऊन आली काय? ए दिशा, चला चला. ब- ए बघू, अशी झाली का बाजारात? <laughs> बापरे.
पैसे हातात ठेव, त्याच्यातून घेतील चोरून.
बाय.
नाही लिहिलाय सगळा पण तू.
आणि काही झालाय घरचा rakhi celebration. आता आम्ही चाललो माझ्या घरी. पदू फोट मोबाईल दे तुझा, फोटो काढायला.
हे बघ इकडे बघ, मामीकडे मामीकडे बघ.
चला म्हटले आम्ही चाललो, बाय बाय. बोल. चला बाय बाय बाय. चला
चला.
बाय.
चला चला.
वेपर्स आणि काही फोटोशूट बघा. ए पोरा इकडे बघ, तू आली आणि इकडे बघ, पोरा बघ. मम्मी आली दवाखान्यातून आणि पो आणि पोरा बसले दारातच. हा चला. आणि काही आमची कोलीन मावशी खाते केला इथशी. हा चला इकडं मॅडम. आणि गाईज आमचे पोरं बघा कशी नटलेत. चला आता झाले फोटोशूट करायला ना. आणि पाऊस पडतोय गाईज, पाऊस पडतोय ना, मावश्या करतात फोटोशूट कॅमेरामॅनला छत्री घेऊन. चला हा हम्म, आरतीचं ताट राहिला ग, आणायला पाहिजे आता. चला बसा. टायमावरती गाडी चेंज गाईज, गाडी चेंज. आणि गाईज आमचा भाऊ आलाय गाडी घेऊन. चला टाइमवरती चेंज चेंज. इकडं बघ. मामाची गाडी मामा दादा.
नमस्ते.
हा या.
ध्रुव हात कर तिथून. हा.
चप्पल वगैरे
बस बस.
व्हिडिओ. आणि गाईज नारळ सोडायला चाललेत बाबू. कालो किती या, चला उतरा असते असते. हा हा येते. तुम्ही पोरी वर वा. गौरी गुड्डी हा चला या. ध्रुवी असते असते उतर खाली. बघते असते असते उतर खाली. ए
आणि गाईज बघा इथं जुगाड चाललाय.
मोठं वर पाहिजे ते ग, मोठं वर पाहिजे ते.
हम्म
कसा जुगाड केलेला कसा दाखव. ए सक्सेसफुल गाईज. चला गोल फिर नीट बाट.
नाही नाही
दाब जोरात. गाईज काय आला? चला बरे. आणि रील्सच्या चक्कर मध्ये अंधार पडला. आंघोली करून टाक, आंघोलच झाली ना. चला. आणि गाईज आमचा भाऊस अजून आमच्यावर थांबलाय. जय thank you. आणि डेअरीत आलो आता आम्ही पनीर घ्यायला. गाईज पनीर घेतो. झाला रक्षाबंधन. चल.
व्हिडिओ मध्ये आवाज येईल.
ए काढ रे बघ ती कर चल.
स्टार्ट झाले व्हिडिओ.
आणि गाईज बघा बघ तिला राखीच बांधता येत नाही. हा हेल्प कर तुझी.
दोघांचा एक फोटो काढ ग उभ्या. ए माझ्या मोबाईल मध्ये फोटो काढ एक.
आणि गाईज आता आता रात्रीचे दहा वाजले आणि अजून आमची चिवनी साडी सोडली नाही. चिव नरम आहे ना, चिवला आवड आवडले आज लय साडी. हा सगळे सगळ्यांना न्यायचे. आणि गाईज आता रात्रीचे दहा साडे दहा वाजले ना जय. आणि जय आम्हाला घेऊन आलाय, आम्ही जय सोबत आलो. आज आमचा पार्टनर जय. हा हा आणि राखी बांधायला अरे इथं इथं या सोसायटीत. चलो. आणि एवढे जण आलेत गाईज राखी बांधायला. बरं काका आमचा.
अहो या ना काहीतरी बाहेर पाहुणे आल्यावर.
चल. आणि गाईज आम्ही आले बिल्डिंग मध्ये
घरात राहायचं का नाही का
आणि रूम शोधून शोधून हसायला येते काय. हा हा बघ येऊन टोप कोणतरी येईल बाहेर.
येता
जेवाय नाही का?
हा? अरे नाही, सॉरी, रॉंग नंबर. कुठे?
Thank you का.
फनी डायलॉग नवीन करेल.
टाकलेला तुला.
काकीने आणले खाऊ.
ती कशी कमवायची हे सांगण्याआधी मी आपल्याला एक गोष्ट सांगतो.
जान्हवीने आणले, जान्हवीने अं, तुला हे केलेला.
काय केला?
फाडण्यासाठी आज होणार आहे सत्याचा पंचनामा.
हम्म मितांशला बर्फी नको, मितांशला आणले आलूवडी. काय आलूवडी खाते?
हा सत्याचा पंचनामाच आपल्याला मिळवून देणार आहे करन्सी बनवण्याची संधी.
मस्त आहे का? आई मस्त बनवते. हम्म.
ती आमच्याशी ना बोलायला येत व्यवस्थित, ना तिला मॅनिप्युलेट करता येतं. झिरो गेम आहे तिचा, त्यामुळे तिचा दौरा सुरू आहे आणि अजूनही ती कन्फ्युजच आहे.
यावेळेस गेल्या वेळेस कुणालला व्हाईट कलर मध्ये घेतलेला आणि तुला असा ब्लू मध्ये घेतलेला.
ती या टीमकडे की त्या टीमकडे, तिला काही समजत नाही. त्याच्यामुळे तिला बिग बॉस हा गेम कळत नाहीये.
यावेळेस तुला म्हटलं बाहेर घेईन आणि तुला ब्लू.
हा, आणि सोनम म्हणून पण स्टँड आउट होत नाहीये, त्यामुळे ती काही बोलली तर आम्हाला ते कधीच पटणार नाहीये.
आणि गेल्या वेळेस दादरला गेलेलो. अरे देवा, सांग तरी मला.
त्यामुळे आम्ही लाल बजर दाबणार आहे.
हे माझा आवाज कट करू का?
टीम ए हे आर्या यांच्याशी सहमत नसल्यामुळे आर्या, आपलं हे विधान खोटं ठरतंय.
हो का?
त्यामुळे आपण इथून घेऊन जात आहात शून्य बीबी करन्सी.
आणि एवढं मोठा बसलाय तुम्ही.
अरे बाबल्या, काय
आर्या गार्डन एरियाकडे.
असाच टाकायचा यालाच बोल.
संध्याकाळी सात वाजता.
किती वाजले बघा, पावणे अकरा. बहीण पावणे अकरा वाजता रात्री आली.
तिचं काय झालं असेल माहिती? नाही म्हणत असतं ना की नाही मला बिग बॉस गेम, मग आपण काय हो, हो दाबलं असतं की नाही नाही तुला गेम कळतो. हो नाही कळत मग आपण
तिथे अशी काढून ठेवत होते आधी होती.
ती घेणार ना लगेच. हा, तो बरोबर घेतला. मामाचा फोटो नाही काढून दिला काय? घेतली फोटो नाही काढून दिला. हा? हा. बाबा, आई काय काय देतात? हं? या प्रसाद खायला नको ना. चला, बाय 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 करा.
Bye bye.
एवढ्या रात्रीचे कुठे आली? अंकलच्या फ्रेंडच्या इथं ना? हा, आम्ही आलो भाऊंच्या इथं. काय रुसले रे, पाय दुखते ना म्हणून. हं? ए! हम्म, पडली ना म्हणून येत ना असं. बरे आहेत ना? हा. देते ना. हा, काकींची इथं राखी बांधायला. तुला आवडतो ना? बापरे, आज भक्ती आमची तारच घेते बसतील. चला चला चला, झाली तयारी? हाय. आणि का सोनू भाऊची. चला.